नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मकर संक्रांत जवळ आली आहे आणि आज आपण मकर संक्रांतीच्या निमित्ताने तिळाचे बिना पाकाचे अतिशय मऊ असे तोंडात टाकताच विरघळणारे लाडू बघणार आहोत. खायला खूप चवदार, करायला खूप सोपे, अगदी कोणीही करू शकेल एवढे सोपे, बिलकुलही पाक न करता मऊसूत असे हे लाडू कसे करायचे ते बघूयात. तर इथे लाडू करायसाठी आपण एक बाउल भरून तीळ घेतलेले आहे. हे साधारण 250 ग्रॅम एवढे तीळ आहेत. तीळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि उन्हामध्ये वाळवून घेतले आहे. कढई गरम करून घेतलेली आहे आणि कढईमध्ये तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची. लो टू मिडियम फ्लेमला आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. तीळ आपले परतत राहायचे. तीळ फुटायला लागतपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचे. तीळ उडताना दिसले की समजायचं आपले तीळ भाजून झालेले आहे. आणि बघा, एक एक दाणा उडायला लागलेला आहे. छान असं आहे. तीळ उडायला लागतपर्यंत तीळ भाजून घ्यायचे. जास्त भाजायचे नाही. जास्त भाजले तीळ की टेस्ट कडू येते. तीळ भाजून झाले आहे आणि एका मोठ्या ताटामध्ये काढून घेतलेले आहे. एका मोठ्या प्लेटमध्ये थंड करून घ्यायचे आहेत. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे आपण लाडवामध्ये घालणार आहोत. शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहे आपल्याला. शेंगदाणे जर घातले लाडू करताना तर छान अशी टेस्ट येते आणि रंग पण छान येतो. तर हे शेंगदाणे आपल्याला 2 ते 3 मिनिट भाजायला लागतात. थोडासा रंग बदलला की चेक करून घ्यायचं, साल काढून बघायचे आणि साल निघायला लागले आहे तर शेंगदाणे आपले भाजून झालेले आहे. गॅस बंद करून द्यायचा आणि शेंगदाणे थंड करून घ्यायचे आहे. शेंगदाणे थंड झाले की त्याचे साल काढून घ्यायचे. याप्रमाणे साल काढून घ्यायचे आहे. सगळ्या शेंगदाण्यांचे साल काढून झालेले आहे आणि हे आता आपल्याला साल वेगळे करून घ्यायचे आहे. तर एका मोठ्या झाऱ्यावर हे शेंगदाणे पूर्ण काढून घ्यायचे आणि साल वेगळे करून घ्यायचे आहे. तर हे बघा, या पद्धतीने साल लगेचच वेगळे होतात. साल आपले छान वेगळे झालेले आहे आणि तीळ पण आपले थंड झालेले आहे. तर साधारण 1 ते 1.5 टेबलस्पून आपण तीळ काढून ठेवलेले आहे भाजलेले आणि बाकीचे तीळ जे आहेत ते आपल्याला मिक्सरच्या पॉटला घालून घ्यायचे आहे. पूर्ण तीळ आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहे. याप्रमाणे पूर्ण तीळ आपल्याला मिक्सरच्या पॉटला घालून घ्यायचे आणि बारीक करून घ्यायचे आहे. तर हे बघा, तीळ आपले छान बारीक झालेले आहे. काढून घ्यायचं. याच पॉटला आपण शेंगदाणे बारीक करून घेणार आहोत. शेंगदाण्याचं पण पावडर करून घ्यायचं आहे आपल्याला. हेही काढून घ्यायचं. छान असं हे बारीक झालेलं आहे बघा.
इथे आपण 250 ग्रॅम तीळ घेतलेले होते. 200 ग्रॅम गूळ घेतला आहे मी. गूळ पिवळा गूळ घेतलेला आहे. काळा गूळ घेतला तर लाडवाचा रंग थोडासा मळकट येतो, त्यामुळे मी इथे पिवळा गूळ घेतलेला आहे. गुळाची पावडर वापरायचं नाही. गुळाची जर पावडर वापरली तर लाडू वळणार नाही. गूळ बारीक करून घेऊया. इथे तुम्ही सारखं प्रमाण पण घेऊ शकता, 250 ग्रॅमला 250 ग्रॅम गूळ. गूळ छान आपला बारीक झालेला आहे बघा, अतिशय मऊ असा हा गूळ झालेला आहे मिक्सरमध्ये. हा पूर्ण गूळ काढून घ्यायचा आपल्याला. पूर्ण गूळ काढून झालेला आहे आणि हे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं असं हे मिक्स करून घ्यायचं. छान असं हे सहज मिक्स व्हायला लागलेलं आहे. आणि यात आता आपल्याला आपण जे तीळ काढून ठेवलेले होते साधारण 1 ते 1.5 टेबलस्पून ते घालून घेतलेले आहे. सोबतच वेलची पावडर घातली आहे अर्धा चमचा आणि 2 टीस्पून आपण इथे तूप घालतो आहे. तुपामुळे छान अशी लाडवाला शायनिंग येतं, चकाकी येते. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं हे पूर्ण मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सहज मिक्स होतं. दोन्ही हाताने मिक्स करून घ्यायचं छान. पूर्ण असं हे बघा छान असं मिक्स झालेलं आहे. अगदी लाडू वळायसाठी मिश्रण आपलं तयार आहे. थोडं थोडं मिश्रण हातावर घ्यायचं आणि त्याचा लाडू वळून घ्यायचा आहे. पहा अगदी सहज लाडू वळायला गेलेला आहे. छान असा हा लाडू तयार झाला आहे आपला. रंग बघा, त्याला तूप घातल्यामुळे एक छान अशी चकाकी आलेली आहे, शायनिंग आलेलं आहे, सुरेख असा रंग आलेला आहे. पुन्हा एक लाडू आपण वळतो आहे. सहज असा हा लाडू वळला जातो आहे. तुम्ही बघू शकता खूप सहज असा लाडू वळला गेलेला आहे. पुन्हा एक लाडू वळून बघूयात. काहीही त्रास न होता सहज लाडू वळला जातो आहे. छान असा हा लाडू तयार झालेला आहे. याप्रमाणेच आपल्याला पूर्ण लाडू तयार करून घ्यायचे आहेत आणि हे आपले पूर्ण लाडू तयार झालेले आहे. तर एक लाडू आपण फोडून बघणार आहोत. सुरेख असा हा पेढ्यासारखा मऊ लाडू तयार झालेला आहे आपला. हे बघा सहज लाडू तुटलेला आहे. अगदी तोंडात टाकल्याबरोबर विरघळेल असा हा लाडू तयार झालेला आहे. तर या संक्रांतीला तुम्ही या पद्धतीने नक्कीच ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि मकर संक्रांतीला नक्की ट्राय करा.
चॅनल माझं नवीन आहे, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पहिले बघायला मिळेल आहे. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.